ज्ञानोबा ते विनोबा, महाराष्ट्राची समृद्ध संत परंपरा. जगात आजही घुमतो ज्ञानोबा तुकोबांचा नारा. समृद्ध जगण्यासाठी जीवनात हवा संत साहित्याला थारा. निरूपण संत विचारांचं संत संघ. संतांच्या गोष्टी.
पुंडलिक वरदे हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. जनीबरोबर देव सर्व प्रकारची कामं करत असे. देव उखळात धान्य काढतो, देवाला शीण येतो, सर्व अंगाला घाम येतो, पितांबर भिजतो, शेवटी देवाच्या हाताला फोड येतो, जनीच्या डोळ्यात पाणी येतं. ओशाळून जनी देवाला म्हणते, हाता आला असे फोड, जनी म्हणे मुसळ सोड. जनीच्या प्रत्येक कष्टाच्या कामात मदत करायला तिची विठाई माय धावून येते, अशी जनीची भावना आहे. मग कामाचा भार हलका होत नसेल काय? जनी जाय शेणीसाठी, उभा आहे तिच्या पाठी, पितांबराची कास खोवी, मागे चाले जनाबाई, गौऱ्या वेचुनी बांधली मोट, जनी म्हणे द्यावी गाठ, मोट उचलुनी डोईवरी, मागे चाले जनाबाई. जनी दासी आहे. ती जी जी कामे करते ती त्यावेळच्या वर्णाश्रम व्यवस्थेने नीच कर्मे म्हणून ठरवली आहेत. ही जाणीव जनीला आहे. देव आपली आई होतो आणि ही नीच कामे करतानाही लाजत नाही, असा तो भक्तीचा भुकेला आहे, असे जनी प्रखर सामाजिक वास्तव प्रगट करते, तसाच भक्तीचा महिमाही प्रगट करते. जनीचा हा अभंग बघा. झाडलोट करी जनी, केर भरी चक्रपाणी, पाठी घेऊन या शिरी, नेऊन या टाकी दुरी, ऐसा भक्तीसी भुलला, नीच कामे करू लागला, जनी म्हणे विठोबाला, काय उतराई होऊ तुला. जाती अंताचा लढा उच्चवर्णीयांना शिकवताना महात्मा गांधींनी भंगीकाम करण्याचा कार्यक्रम दिला. साफसफाई, भंगीकाम हे विशिष्ट वर्णाचे काम. गांधीजींच्या प्रेरणेने उच्चवर्णीय समाजातले सेनापती बापट, विनोबा भावे, साने गुरुजी, आप्पासाहेब पटवर्धन यांनी झाडू हाती घेतली. गोपुरीचे पूज्य अप्पा कोकणचे गांधी म्हणून ओळखले जातात. अप्पा त्या काळचे डबल ग्रॅज्युएट, फिलॉसॉफीमध्ये त्यांनी उच्च पदवी मिळवलेली होती, MA झालेले होते. त्यावेळेचे उच्च शिक्षा विभूषित, त्यांना कुठेही मोठी नोकरी मिळू शकली असती, परंतु त्या नोकरीसाठी त्यांनी कुठलीच धडपड केली नाही, नोकरी केली नाही.
कुठल्याही सरकारची नोकरी करायला त्यांनी पूर्णपणे नकार दिला आणि स्वातंत्र्य लढ्यात अप्पांनी झोकून दिलं. स्वातंत्र्य लढ्यात अप्पांना तुरुंगात राजकीय कैदी म्हणून अ वर्ग दिला गेला, पण अप्पांनी क वर्गाचे भंगीकाम करायचा आग्रह धरला. जेलर ऐकेना, त्याच्या नोकरीचा प्रश्न होता. अप्पांनी उपोषण सुरू केले. का उपोषण होते? तर आपल्याला भंगीकाम करायला द्या. शेवटी अप्पांची विनंती मान्य झाली. आई आपल्या मुलाची घाण काढते. समाजाची घाण काढताना न लाजणारी आई म्हणजेच अप्पा. आपल्याला जर आपण लक्षात घेतलं तर महात्मा गांधींनी हे का करा केलेलं असावं? उच्चवर्णीय लोकांच्या मध्ये जो अहंकार असतो तो अहंकार दूर झाला पाहिजे, म्हणूनच महात्मा गांधींनी हे काम उच्चवर्णीय लोकांना करायला सांगितलं. भंगीकाम करण्याचा जो आदेश महात्मा गांधींनी दिलेला आहे, स्वतः महात्मा गांधी भंगीकाम करत असत, त्याचबरोबर त्यांचे सगळे अनुयायी हे भंगीकाम करायला लागले. याच्यामध्ये कुठलंही काम नीच नाही आणि नीचवर्णीयाची कामं तुम्ही जी समजता ती सुद्धा उच्चवर्णीयांनी केली पाहिजेत असा आग्रह महात्मा गांधींनी धरलेला आहे. आपल्या मुलाचे कोणतेही काम असो, समाजाच्या दृष्टीने ते हलके नीच कर्म का असेना, आई ती आनंदाने करते. गवळ्याच्या घरी शेणाने भरलेला गोठा साफ करण्याचे काम भगवंताने प्रेमाने केले. धर्माच्या राजसूय यज्ञात उष्टी खरकटी काढण्याचे काम देवाने स्वतः मागून घेतले. देव अर्जुनाचा सारथी झाला, त्या घोड्याचा खरारा करण्याचे कामही देवाने केले. वास्तविक हे काम हलके, हे काम उच्च असं काही नसतं, पण शरीरश्रमाच्या कामाला हलके समजण्याकडे माणसाची सहज प्रवृत्ती असावी. साफसफाईचे काम किती महत्त्वाचे आहे आणि सफाई कामगारचे जीवन किती हालाकीचे आहे हे समजून घ्यायचं असेल तर अतुल पेठेंचा या विषयावरचा माहितीपट कचराकोंडी जरूर बघायला हवा. वास्तविक सफाईचे काम हे आपल्या बालपणापासून आई करत असते हे आपण विसरतो. ह्या कामाला हलके नीच कर्म ठरवणाऱ्याचे सामाजिक भान कोणत्या स्वरूपाचे असेल? हे काम हलके नीच कर्म, आईचे सेवा कर्म हे नीच कर्म, ही आईला दिलेली शिवीच समजायला हवी. म्हणून महात्मा गांधींनी शिक्षणात सुद्धा श्रमप्रतिष्ठेचा आग्रह धरलेला होता. आपण लक्षात घ्या की आपले जे शिक्षण आहे ते श्रमप्रतिष्ठेपासून दूर गेलेलं आहे. आपल्या शिक्षणामध्ये कुठलेच श्रम नाहीत. आपल्याला असं लक्षात येतं, आमच्या गावामध्येच एक अलीकडेच घटना घडली. गावामधली जी प्राथमिक शाळा, त्या प्राथमिक शाळेमध्ये जी काही त्या ठिकाणी बाथरूम्स होती, त्या ठिकाणी युरिनल्स होती, त्या ठिकाणी आपण जर बघितलं तर ज्या मुताऱ्या होत्या त्या स्वच्छ कोणी करायचा हा प्रश्न निर्माण झाला. त्या ठिकाणी नोकर तर नेमणं शक्य नाही आणि म्हणून मग त्या कोणी करायच्या, तर मुलांनी त्या आळीपाळीने कराव्यात अशा पद्धतीने ठरवण्यात आलं. परंतु काही पालकांनी त्याला विरोध केला. परंतु गावातील एक प्रसिद्ध डॉक्टर पुढे आले आणि ते म्हणाले, मुलांनी हे काम करायला काय हरकत आहे? आपल्या घरातील जी शौचालय असतात किंवा आपल्या घरातल्या जे मुताऱ्या असतात त्या आपणच साफ करतो ना, बाथरूम्स आपणच साफ करतो ना. आपल्याला कित्येक घरामध्ये असं लक्षात येतं की घरातील स्त्रीच ही कामं करत असते, परंतु मुलांनी ही कामं केली पाहिजेत. आजचा काळ तर असा आहे की ही कामं करण्यासाठी आपल्याला कोणच नोकर मिळणार नाहीत. परदेशात अशी कामं करण्यासाठी कोणीही नोकर कधीच उपलब्ध नसतो. आपली मुले जर परदेशात पुढे पाठवायची असतील तर ही कामं त्यांना करायला आली पाहिजेत. हा आग्रह पूर्वीपासून शिक्षणाच्या बाबतीमध्ये महात्मा गांधींनी धरलेला होता. पूज्य आप्पा पटवर्धनाच्या कणकवलीच्या गोपरी आश्रमात एकदा पूज्य साने गुरुजींचं आगमन झालं. गुरुजी त्यावेळी पंढरपूर मंदिर लढ्याच्या प्रवेशाच्या लढ्यासाठी जनमत जागृतीच्या दौऱ्यावर होते. वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन गुरुजी सभा घेत असत आणि आपली भूमिका लोकांना पटवून देत असत. दमून भागून सर्व कार्यकर्ते झोपले. मध्यरात्री आप्पांना जाग आली. न्हाणीघरात कोणीतरी कपडे धुत होते. आप्पा न्हाणीघरापाशी जाऊन बघतात तो काय, गुरुजी कार्यकर्त्यांच्या कपड्यांचा ढीग घेऊन कपडे धुण्यात मग्न. आप्पा म्हणाले, गुरुजी मला नाही का हाक मारायची, मी कुठे दमलोय. मग रात्रभर दोघांनीही कपड्यावरचा मळ धुवून काढला. सकाळी सगळे कार्यकर्ते ओशाळले. गुरुजी म्हणाले, अरे त्यात काय एवढे मोठे, आई नाही का आपल्या मुलाचे कपडे धुत? ही मोठी माणसं, ही समाजाची खरी आईच, हेच खरे देव. वारकरी संप्रदायाचं हे वैशिष्ट्य आहे की वारकरी संप्रदायाने ज्याला आपला देव मानलं तो पांडुरंग त्याच्या सगळ्या भक्तांची कामं करतो, तो सगळ्या भक्तांची सेवा करतो. सेवेची या सत्ते धनीचं सेवक असं संतांनी त्याचं वर्णन केलेलं आहे. तो आपल्या भक्तांची कुठलीही कामं करायला लाजत नाही. आणि विशेषतः आपल्याला असं लक्षात येईल की जी कामं एकेकाळी लोकांनी खालच्या वर्णाची ठरवली ती कामं करायला तर पांडुरंग बिलकुल लाजत नाही. वर्णव्यवस्थेमध्ये प्रत्येक वर्णाला वेगवेगळी कामं नेमून दिली गेली. मग तो ब्राह्मण वर्ण असेल तर त्याने कुठलं काम करायचं, तर त्याने पूजा अर्चा करावी, लोकांना शिक्षण द्यावं, वेदांचं अध्ययन करावं, अशी कामं त्यांनी ब्राह्मण वर्णाला दिलेली होती.
त्याच्यानंतर आलेला जो क्षत्रिय वर्ण, त्यांनी काय करायचं तर त्यांनी लोकांचं रक्षण करावं, राज्यकारभार चालवावा, अशा प्रकारचं सत्ता त्यांना दिलेली होती. त्यानंतर आलेला वैश्यवर्ण, त्याने काय करायचं तर त्यांनी व्यापार करायचा आणि लोकांना सगळ्या वस्तू पुरवायचा असं काम त्यांना दिलेलं होतं. आणि त्यानंतर येणारा चौथा जो शूद्रवर्ण, तो शूद्रवर्ण जो नीचवर्ण म्हणून समजला गेला, त्याला सर्व प्रकारची सेवेची कामं सांगितलेली होती. ती सेवेची सगळी कामं ह्या शूद्रवर्णाने करायची असं ठरवलेलं होतं. मग ते झाडलोटीचे कामं असून देत किंवा आपल्याला जी छोट्या छोट्या वस्तू लागतात त्या तयार करण्याची कामं असून देत किंवा आपली पादत्राणं तयार करण्याची कामं असून देत, गुरंढोरं मेली तर ती वाहून नेण्याची कामं असून देत, ही कामं नीच वर्णाने म्हणजे शूद्रवर्णाने करायची असं ठरवलेलं होतं. परंतु आमचा देव कसा आहे? आमचा देव सर्व संतांची कामं करतो. तो कबीराबरोबर शेले विणतो, तो सावता माळ्याबरोबर जाऊन त्याच्या शेतातील धान्याची जोपासना करतो, शेतीमध्ये खुरपायला सावत्याला मदत करतो, तो गोरा कुंभाराबरोबर घडे तयार करतो, तो नरहरी सोनाराबरोबर दागिने तयार करतो, दोन सेना न्हाव्याबरोबर न्हावी काम करतो, तो चोखोबाची गुरंढोरं ओढण्याचं कामसुद्धा करतो आणि जनाबाईबरोबर तो झाडलोट करतो, घरामध्ये स्वच्छता करण्याचं काम करतो, शेणी वाहून नेण्याचं काम करतो. ही नीच कामंसुद्धा देव करायला लागला. या ठिकाणी संतांनी नेमकं काय साधलं आहे हे लक्षात घ्या. संतांनी तर असं जाहीर केलं की आमचा देवच जर ही कामं करत असतील तर ती कामं नीच वर्णाची कामं कशी? ही जर कामं देव करत असेल तर मग नीच वर्ण कोणता? देव जर ही कामं स्वतःहून आनंदाने करत असेल तर ही नीच वर्णाची कामं म्हणता येणार नाहीत. कुठलंही काम नीच वर्णाचं असू शकत नाही. आपण प्रत्यक्षात स्वच्छतेचं काम तर खूप महत्त्वाचं आहे. शारीरिक स्वच्छता नसेल तर माणसाचं आरोग्यच बिघडेल आणि आरोग्य जर बिघडलं तर माणसाला कसं कुठलं काम करता येऊ शकेल? आणि म्हणून हे काम अत्यंत अत्यंत महत्त्वाचं आहे. सगळा समाज जर व्यवस्थित चालायचा असेल तर समाजामध्ये स्वच्छता खूप महत्त्वाची आहे आणि त्यामुळेच संतांनी हे काम आपलं म्हणून स्वीकारलं. महात्मा गांधींनी हाच आदेश दिला आणि महात्मा गांधींनी सुद्धा हेच काम आपलं म्हणून स्वीकारलं. गाडगे बाबांनी तर हे काम आपलं म्हणून स्वीकारलं. ज्या ज्या ठिकाणी गाडगे बाबा जात असत त्या ठिकाणी प्रत्यक्षामध्ये पहिल्यांदा ते स्वच्छता करत असत आणि मगच कीर्तनाला उभे राहत असत. अशा पद्धतीने संतांनी आपल्याला एक आदर्श घालून दिलेला आहे. हाच आदर्श प्रत्यक्ष पूज्य अप्पांनी आणि साने गुरुजींनी आपल्या जीवनामध्ये आणलेला होता. त्यांचा आदर्श आपणही मानायला हवा. पूज्य अप्पांना आणि साने गुरुजींना वंदन करून आज आपण इथं थांबूया. धन्यवाद.